माय रत्ना, पाय बरं, एवढं मोठं जंगल आहे, किती सुनसान वाटून राहिलं. मला तर भीती वाटून राहिली बाई इकडे, पाय बरं.
हो ना, मला भीती वाटते बाई. माय, ते पोरगी काहून येऊन राहिली इकडे सुनसान जंगलात?
मला वाटते रडून राहिली का काय माहित बिचारे ते.
चल बरं.
चल बरं. ए पोरी, ए पोरी, तिकडे काय चालली व? तिकडे सर्व जंगलच तर जंगल आहे.
ए बाई, इकडे. माय, ती येऊन नाही राहिली. चल बरं, आपण तिच्याजवळ जाऊ लवकर लवकर.
चल बरं. तिकडे काय चालली?
काय काकू, काहून आवाज देताय मला?
काहून पोरी, तू एवढ्या काट्याकुट्यात कायले चालली तिकडे?
काही नाही काकू, दरवर्षी खूप अभ्यास करते, तरी पण कुठे ना कुठे फेलच होऊन जाते. कुठे पण इंटरव्ह्यू द्यायला गेली तर एक दोन मार्कांना रिजेक्टच होते.
तू मेहनत नसन करत बेटा.
माझ्यापेक्षा कमी शिकलेल्या पोरी सिलेक्ट होत आहे आणि मीच कुठं ना कुठं मागं पडत आहे. माझी किस्मतच खराब आहे काकू. असं वाटते कुठंतरी दूर निघून जाव.
ओ बाई, किस्मत गिस्मत काही खराब नसते.
बाई, कदाचित त्या मुली तुझ्यापेक्षा जास्त शिकलेल्या तर नसतील, पण त्यांनी मेहनत खूप केली असेल.
त्या रात्रातभर जागून अभ्यास केला असन म्हणून त्या सिलेक्ट झाल्या असन.
बाई, जो मेहनत करते ना त्यांना नक्कीच फळ देऊ. तुझी मेहनत कुठेतरी कमी पडली असेल.
हो काकू, खरं बोलल्या तुम्ही. मेहनत शिवाय काहीही मिळत नाही. मी कॉपी करून जास्त मार्क तर मिळवून घेतले, पण ज्यांनी खरोखर अभ्यास केला आहे ना त्यांनाच फळ मिळालं.
चल मग माझ्या घरी. माझ्या घरी थोडंसं थंड पाणी पी आणि थोडंसं डोकं शांत कर बेटा तुझं.
काकू, मी माझ्याच घरी जाते, आई वाट पाहत असेल.
हो बेटा.